नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. शिरपूर तालुक्यातील विविध प्रलंबित प्रश्न निकाली काढा, शिरपूर फास्ट संघटनेचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. शिरपूर तालुक्यातील नागरिकांच्या समस्या मार्गी लावा यासह विविध प्रलंबित मागण्यासाठी आज शिरपूर फास्ट या सामाजिक संघटनेच्या वतीने धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेले असून भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाकडून शिरपूर जवळील तापी नदीवरील पुलाची दुरावस्था झालेली आहे. नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत असून त्यामुळे पुलाची दुरुस्ती तात्काळ करावी. त्याचप्रमाणे शिरपूर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. त्यामुळे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला असून जिल्हा परिषदेने याची दखल घेत जीर्ण झालेल्या शाळांची दुरुस्ती तात्काळ करावी यासह शिरपूर तालुक्यातील विविध प्रलंबित प्रश्न निकाली काढावे अशा मागणीचे निवेदन आज रोजी शिरपूर फास्ट या सामाजिक संघटनेच्या वतीने धुळे जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी कल्पेश सिंह राजपूत, पार्थ राजपूत, कुणाल भदाने, पुष्पक जैन, हंसराज चौधरी आदी उपस्थित होते.
चौधरी. आज शिरपूर फर्स्टच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी आणि NHAIचे प्रोजेक्ट हेड यांना विविध विषयांचे निवेदन देण्यात आले. शिरपूरच्या पुढे सावर्द्याजवळ असलेल्या तापी पुलाची जी अवस्था दुरवस्था झालेली आहे, त्याला लवकरात लवकर त्याची दुरुस्ती व्हावी, मेंटेनन्स व्हावं असे निवेदन जिल्हाधिकारी व NHAIच्या प्रोजेक्ट डायरेक्टर यांना देण्यात आले. व शिरपूर तालुक्यातील अनेक जिल्हा परिषदेच्या शाळा या जीर्ण अवस्थेत आहेत आणि 8 जिल्हा परिषदेच्या शाळा या अभयारण्यात असल्याकारणाने त्या आजही झोपडीत भरतात, तर त्यांना त्यांच्या हक्काची इमारत मिळावी आणि ज्या शाळा जीर्ण अवस्थेत आहे त्यांची लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी यासाठी जिल्हा परिषदेने, जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ याच्यावरती उपाययोजना काढाव्या व उच्च स्तरावरती नियोजन करावे अशी विनंती शिरपूर फर्स्टच्या वतीने आज करण्यात आलेली आहे.